माझे नाव विमल दत्तात्रय वाणी. आज बुधवार, विठ्ठल जागर, विठ्ठलाचे गाणे स्वरचित. काळा काळा विठ्ठल गोरा गोरा राम, काळा काळा विठ्ठल गोरा गोरा राम, पंढरीचा पांडुरंग दिसतो किती छान, पंढरीचा पांडुरंग दिसतो किती छान. काळा काळा विठ्ठल गोरा गोरा राम, काळा काळा विठ्ठल गोरा गोरा राम, पंढरीचा पांडुरंग दिसतो किती छान, पंढरीचा पांडुरंग दिसतो किती छान. आषाढी कार्तिकी पंढरीची वारी, आषाढी कार्तिकी पंढरीची वारी, पंढरीच्या वारीला जातो वारकरी, पंढरीच्या वारीला जातो वारकरी. वारकऱ्यांचा होतो तेथे बहुमान, वारकऱ्यांचा होतो तिथे होतो सन्मान, पंढरीचा पांडुरंग दिसतो किती छान, पंढरीचा पांडुरंग दिसतो किती छान. काळा काळा विठ्ठल गोरा गोरा राम, काळा काळा विठ्ठल गोरा गोरा राम, पंढरीचा पांडुरंग दिसतो किती छान, पंढरीचा पांडुरंग दिसतो किती छान. नेसोनी कटी पिवळा पीतांबर, नेसोनी कटी पिवळा पीतांबर, बाळावरी शोभे बुक्का गुलाल, बाळावरी शोभे बुक्का गुलाल. तुळशीच्या हाराने वाकली त्याची मान, तुळशीच्या हाराने वाकली त्याची मान, पंढरीचा पांडुरंग दिसतो किती छान, पंढरीचा पांडुरंग दिसतो किती छान. काळा काळा विठ्ठल गोरा गोरा राम, काळा काळा विठ्ठल गोरा गोरा राम, पंढरीचा पांडुरंग दिसतो किती छान, पंढरीचा पांडुरंग दिसतो किती छान. रुसली रुक्मिणी गेली असे दूर, रुसली रुक्मिणी गेली असे दूर, कृष्ण मुरारी दमले शोधून, कृष्ण मुरारी दमले शोधून. पाहून रुक्मिणी हसली किती छान, पाहून रुक्मिणी हसली किती छान, पंढरीचा पांडुरंग दिसतो किती छान, पंढरीचा पांडुरंग दिसतो किती छान. काळा काळा विठ्ठल गोरा गोरा राम, काळा काळा विठ्ठल गोरा गोरा राम, पंढरीचा पांडुरंग दिसतो किती छान, पंढरीचा पांडुरंग दिसतो किती छान. एका जनार्दनी पूर्ण कृपेने, एका जनार्दनी पूर्ण कृपेने, हरीचे नाम घ्या आपल्या मुखाने, हरीचे नाम घ्या आपल्या मुखाने. तुळशीच्या हाराने वाकली त्याची मान, तुळशीच्या हाराने वाकली त्याची मान, पंढरीचा पांडुरंग दिसतो किती छान, पंढरीचा पांडुरंग दिसतो किती छान. काळा काळा विठ्ठल गोरा गोरा राम, काळा काळा विठ्ठल गोरा गोरा राम, पंढरीचा पांडुरंग दिसतो किती छान, पंढरीचा पांडुरंग दिसतो किती छान. काळा काळा विठ्ठल गोरा गोरा राम, काळा काळा विठ्ठल गोरा गोरा राम, पंढरीचा पांडुरंग दिसतो किती छान, पंढरीचा पांडुरंग दिसतो किती छान. विठ्ठल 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 विठ्ठल.